Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सेलू शहरात प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा प्रत्येक घरी लाभ देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करताना शहराला राज्यातील पहिले सौर सिटी बनवणार असल्याचे ऊर्जा राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांनी सांगितले. पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर साकोरे यांच्या हस्ते आज नव्याने कार्यान्वित झालेल्या महावितरण सेलू विभागाचे लोकार्पण करण्यात आले, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी कार्यकारी संचालक प्रकल्प धनंजय औंढेकर, मुख्य अभियंता नांदेड परिमंडळ राजाराम माने, अधीक्षक अभियंता महावितरण मंडळ कार्यालय रुपेश टेंभुर्णे, कार्यकारी अभियंता उमेश धोंगडे, अभियंता मंदार वग्यानी उपस्थित होते. ग्राहकांच्या सेवा तसेच प्रशासकीय सोयीकरिता परभणी विभाग क्रमांक एक व दोनची पुनर्रचना करून परभणी विभाग व सेलू विभाग असे बदल करण्यात आले व परभणी विभाग क्रमांक दोनचे मुख्यालय सेलू येथे स्थलांतरित करून नव्याने सेलू विभाग कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे, असे त्यांनी सांगितले. सेलू येथे एकशे बत्तीस केव्ही मंजूर झाले होते, पण येथील अधिकाऱ्यांनी एकशे बत्तीस केव्हीची आवश्यकता नसल्याचा अहवाल पाठवला होता. असा अहवाल पाठवणाऱ्यांवर कारवाई होणार असल्याचे पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर साकोरे यांनी सांगितले. सेलू इथून कापसाच्या गाठीसह इतर वस्तूंचा व्यापार होतो, त्यामुळे येथे एकशे बत्तीस केव्हीची आवश्यकता आहे. गतिमान सरकारच्या टॅगलाईननुसार वीज देणे हे महावितरणचे कर्तव्य आहे, ते काम तत्परतेने झाले पाहिजे. सेलू शहर राज्यातील पहिले सौर शहर बनवायचे आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी घरोघरी प्रचार प्रसिद्धी करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. मतदारसंघात पन्नास हजारावर नागरिकांना योजनेचा लाभ मिळवून द्यायचा आहे. सर्वांनी पुढाकार घेऊन ही योजना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, सेलू, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.